शेतकऱ्यांचा मुद्दा कर्जमाफीचा गुंता दिवसेंदिवस वाढतोय आणि या कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना फॉर्म भरावा लागेल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. पण या घोषणेच्या 3 दिवसांनंतरही बँकेकडे त्याचे आदेश आले नाहीत आणि फॉर्म्सही नाहीत, त्यामुळे शेतकरी आता हवालदिल झालाय. अशा शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात आमचा प्रतिनिधी प्रवीण मुधोळकरनं.
कर्जमाफीचा फायदा अपात्र शेतकऱ्यांना होऊ नये यासाठी सरकारच्या वतीनं फॉर्म भरून घेतले जात आहेत, पण हे फॉर्म अद्यापपर्यंत विदर्भात पोहोचलेलं नाहीये. आपण संत्रा उत्पादक कळमेश्वर तालुक्यामध्ये आत्ता आहोत आणि या ठिकाणी शेतकरी माझ्यासोबत आहेत. या शेतकऱ्यांना याची माहिती फक्त मिळाली आहे, पण त्यांच्यापर्यंत फॉर्म काही पोहोचलेले नाही आहेत. काय सांगाल भाऊ, तुमच्यापर्यंत असे फॉर्म पोहोचले आहे का की कर्जमाफीसाठी?
नाही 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 नाही. बँकेत गेल्याच्या नंतर मॅडम म्हणते का कर्जाविषयी काही बोला नको, तुमचं रेग्युलर कर्ज आहे, त्याच्यानंतर आल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला सांगीन, त्याच्यानंतर काही बोलत नाही मॅडम.
नाही, अजूनपर्यंत झालेली नाही आहे कर्जमाफी. आता ऑगस्टपर्यंत तारीख दिली आहे त्यांनी, काय होते ते बघावं.
बँकेत गेले तर ते म्हणते अजून यायचं आहे आपल्याकडं.
सर्व खोटी आश्वासन आहे.
पूर्ण खोटे आश्वासन देऊन राहिले आहे.
तुम्ही सांगा भाऊ, काय सांगाल तुम्ही?
सर्व BJP सरकारचे खोटी आश्वासन दिली आहे, आतापर्यंत काहीच फायदा मिळालेला नाही अजून.
म्हणजे अजूनपर्यंत बँकेला काही आदेश नाहीत. फक्त पेपरला आणि TV न्यूजला ज्या बातम्या येतात ते लोक पाहून बँकेत जाऊन चकरा मारून राहिले आणि हताश होऊन गेलेले आहे लोक.
हे फॉर्म भरल्यानंतर ही योजना सुरू होईल का या संदर्भात ही माहिती जी आहे ती योग्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहिते सह प्रवीण मुधोळकर, ibnlokmat, Nagpur.